नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर आज आपण बनवणार आहोत की सोलापूरला जी प्रसिद्ध अशी चटणी मिळते शेंगदाणा चटणी, ते तुम्हाला आता मी कशी बनवायची ते दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे इथे आपल्याला बेडगी मिरची घ्यायची आहे आणि शेंगदाणे एक वाटी घ्यायची, एक वाटी खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे, 2-3 चमचे आपल्याला तीळ घ्यायचं आहे, चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे, लाल तिखट, जिरं आणि लसूण. तर आपण आता सुरुवात करूयात. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तर आता आपल्याला ह्याच्यात 1 चमचा मी जिरं घेतलेलं आहे. तर जिरं छानसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला खमंग वास येईपर्यंत. आता आपलं जिरं छानसं भाजत आलेलं आहे. यातच आपण आता लसूण थोडासा भाजून घेऊया, हलकासा आपण लसूण भाजून घेऊया. 3 लसणाच्या कुड्या मी घेतलेल्या होत्या, तर लसूण छानसा भाजून घेऊया थोडासा. भाजल्यामुळे काय होतं, टेस्ट छान लागते लसणाची, त्याच्यामुळे भाजून घ्यायच्या सगळ्या वस्तू आपण ज्यांना सगळे भाजून घेऊयात. हलकंसं भाजून घ्यायचं, फक्त आपल्याला गरम झाला पाहिजे लसूण आपला. भाजलेला आहे मस्त असा. आता लसूण आणि जिरं मी बाजूला काढून घेतलेला आहे. आपल्याला तीळ घ्यायचे आहे भाजून, 3 चमचे मी तीळ घेतलेला आहे. तीळ छानसं असं भाजून घ्यायचे. कढई गरम असल्यामुळे तीळ पण आपलं पटकन भाजलं जाणार आहे. तीळ पण छान असे भाजून झालेले आहे. आता यातच आपलं जाणार आहे खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आपल्याला, 1 वाटी घ्यायचा आहे. छानसं भाजून घ्यायचं आहे अगदी कोरडा लाल रंग येईपर्यंत थोडासा. 100 ग्रॅम जर शेंगदाणे असतील तर 100 ग्रॅमच आपल्याला खोबऱ्याचा किस घ्यायचा आहे आणि 100 ग्रॅम मी बेडगी मिरची घेतलेली आहे. आता छानसं भाजून झालेलं आहे आपलं खोबरं. खोबऱ्याचा किस मी बाजूला काढलेला आहे. आता यात आपले 1 वाटी शेंगदाणे घेतलेले, तेही छानसं असे भाजून घ्यायचे आणि असे एकदम असेच ठेवायचे, आपल्या कढईत असेच ठेवायचे, जेणेकरून कुरकुरीत असे शेंगदाण्याचे व्यवस्थित होईल, चटणी असे मस्त असे छानसे होईल. तर त्यासाठी आपण असेच कढईत जरा वेळासाठी आपण ठेवून देऊयात.
त्याचे टरफलं वगैरे छान निघतात आणि कडक शेंगदाणे होतात. आपण ज्यावेळेस कढई गरम, शेवटी शेंगदाणे का ठेवायचे तर आपले गरम कढईमध्ये आपण असे शेंगदाणे ठेवल्यामुळे काय होतं, शेंगदाणे आपले कडक असे छानसे होतात, लगेच काढायचे नाहीत आपल्याला, तर आपल्याला असंच ठेवायचं आहे. आता शेंगदाणे आपले छानसे भाजत आलेले आहेत. आता आपण गॅस बंद करूयात. मस्त असे झालेले, आता थंड होऊन देऊया थोड्या वेळासाठी. इथे मी खोबरं भाजलेलं एका ताटात ठेवलेले, मगाशी आपण भाजलेलं हे तीळ, हे इथे जिरं आणि हे लसूण. आता आपल्याला ह्याच्यात मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला निम्मे शेंगदाणे घ्यायचे, कारण दोन पार्टमध्ये आपल्याला चटणी बनवायची, तर आपण निम्मे शेंगदाणे घेऊया. फुलकटं थोडीशी काढलेली आहेत आणि लसूण बघू शकता, लसूणसुद्धा आपल्याला असाच घ्यायचा आहे, पूर्णपणे साल काढायची नाही लसणाची. तर हे पूर्ण मिक्स करून घेऊयात आपण. याच्यातच आपल्याला लाल तिखट घालायचे आहे, आपल्याला थोडंसं लाल तिखट आणि मीठ घालायचे, कारण बेडगी मिरची फक्त रंगासाठी असते म्हणून आपण त्याला फक्त हे करायचे, तिखट नसते म्हणून फक्त बेडगी मिरची न वापरता आपण तिखट पण वापरायचं आहे. इथं एक चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा आपल्याला मीठ घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं निम्मी चांगले वाळवून घ्यायची बेडगी मिरची, म्हणजे आपली छानशी अशी पावडर तयार होते. आता हे मिक्सरवरून आपण बारीक करून घेऊयात. बघू शकता अशा पद्धतीने आपली चटणी तयार व्हायला हवी. ओलसर झालेली आहे लसणामुळं, तर असे छानसे असे वास पण इतका घमघमाट छान असा येतोय. तर हे टरफल असल्यामुळं लसणाचे टरफल आपण घातलेले आहे, तर हे बघू शकता असे त्यात राहिलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचे, एकदम बारीकसुद्धा वाटून घ्यायचे नाही, पावडर बनवायची नाही आपल्याला. अशा पद्धतीने आपण आता राहिलेली आपण ते करून घेऊया चटणी. तयार आहे आपली सोलापुरी चटणी. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा कशी झाली ती चटणी, मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला गरजेनुसार जर तिखट कमी हवी असेल तर बेडगी मिरची आणि तिखटाचा प्रमाण कमी करा थोडंसं आणि इतर जिन्नस वाढवा. तर असे छान असे असे मस्त असे खमंग अशी चटणी तयार होते. तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की करून बघा आणि नक्की मला कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.